त्यांचं कुटुंब संभ्रमात लोकांना टाकतं त्यांनाच काही गोष्टी क्लिअर करायच्या आणि आता एक एक निवडणूक झाली एकाला प्रस्थापित केलं आता दुसऱ्याला प्रस्थापित करण्यासाठी हा प्रयत्न आहे त्यांचा ते म्हणजे काय माहिती आहे काय आपल्याकडे एक तो प्राणी असो सरपडणारा तो कलर बदलणारा तशा पद्धतीतला विषय आहे तो त्याच्यामुळे ते काही समजत नाही मला ते मला नाव नाही त्याचं काय तर तसं आहे ते त्या त्याप्रमाणे ते, ते, ते कलर बदलायचे इकडे गेलो की आम्ही राष्ट्रवादी इकडे गेलो की आम्ही भाजप दोघांचे विषय घेऊन चालायचं आणि स्वतःचं फॅमिली फक्त समजून घ्यायची फॅमिलीच्या बाहेर विचार न करणाऱ्या माणसाचं काय करू शकतो कोणी मतदारसंघाचा विकास कधी करता आला काय यांना मतदारसंघाने कधी पाहिलेला नाही आता हे इथे फिरतात इथे फिरतात इथे फिरता काय काय बोलता काय दाखवता अरे स्वतःच्या बाहेर न जाणारे लोक ते काय मतदारसंघाचा तीस वर्ष तुम्हाला संधी दिल्यावर तुम्ही काही करू शकला नाही आहे मान्य एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र राज्यभरामध्ये जी घोडधोड चालू आहे ही पाहून चांगल्या चांगल्याचे होश उडालेला आहे त्याच्यामध्ये हे भाऊला हे समजत नाही मी जाऊ कुठे त्यांच्या हे लक्षात येत नाही आहे की केलं काय पाहिजे आता मी इकडे राहिलो पाहिजे की इकडे राहिलो पाहिजे काय केलं पाहिजे कधी सांगता मी भाजपमध्ये कधी सांगता मी राष्ट्रवादीमध्ये त्यांच्यात संभ्रम तेव्हा समजत नाही आहे आणि काही पत्रकारांकडून विचारलो मी ते ऑफ दी रेकॉर्ड काही पत्रकारांनी मला सांगितलं पत्रकार बांधवांनी की ते काय म्हणता ते म्हणता तुम्हाला बी रेन मला बी नाही असं काहीतरी बंदावं नाही असं ऐकलं आहे मी त्याच्यामुळे वस्तुस्थिती आहे ती गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा